नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून नाही बलकी आता केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्व एकंदरीत महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी आणि एकंदरीत देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठं आनंददायी लाभदायी गुड न्यूज, सर्वात महत्त्वाचा असं अपडेट माननीय भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून आणि जे की केंद्र शासनाच्या माध्यमातून आता समोर आलेले आहे. याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे असेल किंवा पीक विमा असेल किंवा एकंदरीत शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफी संदर्भात हे संपूर्ण महत्त्वाचे आहे असे खूप मोठाले अपडेट आता सध्या समोर आलेले आहे. जरी आता राज्यामध्ये आचारसंहिता चालू आहे, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, अगदी दोन ते तीन दिवसामध्ये आता जे की निवड विधानसभा निवडणुकीचं महाराष्ट्र राज्यातील एकंदरीत सर्व विधानसभा निवडणुकीचं मतदान देखील आहे येत्या वीस नोव्हेंबरला. तरी पण शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि यांच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठं आनंदाचे असे गुड न्यूज आता समोर आले. त्याच्यामध्ये मेन पॉईंट म्हणजे शेतकऱ्यांनो जे की पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा जे की एकोणवीस हप्ता आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत येणारा सहावा हप्ता आहे, याच्या तारीख पण आता जे की नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की देशाचे पंतप्रधान आणि त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून डिक्लेअर करण्यात आलं, फिक्स करण्यात आली आहे. कोणती तारीख आहे, किती तारखेपर्यंत तुम्हाला सर्व काही पैसे येणार सर्व काही. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांना जे की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून जो पीक विमा मंजूर करण्यात आला होता ते देखील आता कधी येणार आहे, कारण की त्याची देखील आता तारखा फिक्स करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की एकंदरीत राज्याच्या कर्जमाफी संदर्भात पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप मोठी एक मोलाची भूमिका त्यांनी घेतली आहे. सर्व काही माहिती अगदी पुढच्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला मी सविस्तरपणे सांगणार आहे, त्याकरता व्हिडिओ न चुकता कुठेही स्किप न करता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण त्याकरता नक्कीच पूर्ण पहा शेतकऱ्यांनो. आणि त्या अगोदर जर कधी आपण सर्व आपल्या चॅनलवरती नवीन प्रेक्षक आला असेल तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण खूप जास्त माहितीपूर्ण आहे. बऱ्याच दिवसाबाद आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येऊ लागला, त्याकरता व्हिडिओला पण एक लाईक आताच करून द्या शेतकऱ्यांनो. लाईकच्या हिट बटनवरती दाबून आणि काळ्या लाल कलरच्या सबस्क्राईब कलरच्या बटनवरती लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर मित्रांनो, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर त्याच्यामध्ये मेन पॉईंट तुम्हाला मी पॉईंट वाईज सांगणार आहे की कर्जमाफी आणि पीक विमा संदर्भात थोडक्यात मी दोन मिनिटात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण नमो शेतकरीचं आणि महासन्मान निधी म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आहे आणि पी एम किसान महासन्मान सॉरी मित्रांनो पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणार एकोणवीस हप्ता आहे याच्या दोन्हीचे अपडेट्स जाणून घ्या, किती तारखेला काय येणार आहे. आणि त्याच्याकरता तुम्हाला काही दोन ते तीन मुख्य महत्त्वाचे कामे करावं लागणार आहे, कारण की त्याच्यात काही माहितीचे अपडेट करण्यात आलेले आहे, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर नक्कीच सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घ्यायचं म्हणलं तर आपल्या महाराष्ट्रातील कर्जमाफी संदर्भातलं एक महत्त्वाचं असं अपडेट शेतकऱ्यांनो, तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की महाराष्ट्राच्या सर्व थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी एक मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक घोषणा देखील एका सभेतून बोलत असताना केली की आमचं सरकार महायुतीचं सरकार परत एकदा महाराष्ट्र स्थापन झालं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखापर्यंतची कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा एकंदरीत सर्व काही सातबारा आम्ही कोरा करू, असं आश्वासन आहे की महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जे की नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देण्यात आलेले, कारण की त्यांनीच सांगितलं की तुम्ही हा सर्व काही निर्णय राज्यात घोषित करा जर कधी तुम्हाला राज्यात परत एकदा तुमची सत्ता स्थापित करायची असेल तर. तर देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की आमचं सरकार जर कधी महाराष्ट्रात परत एकदा महायुती सर सरकारची जी सत्ता आहे ते पूर्णतः कामकाज सुरू झालं, स्थापित झाली, तर आम्ही सर्वात महत्त्वाचा जर निर्णय घेऊ तो की कर्जमाफी आणि सरसकट शेतकऱ्यांचा सर्व काही थकीत जे की दोन हजार अकरापासून किंवा दोन हजार बारा तेरापासून थकीत शेतकरी दोन हजार वीसपर्यंत असे मागील काही पाच ते आठ ते दहा वित्तीय वर्षातील सर्व काही शेतकऱ्यांचा तीन लाखापर्यंत या क सर्वतः कर्जमुक्तीच त्यांना देऊन टाकू आणि शेतकऱ्यांचा एकंदरीत सरसकट सातबारा पूर्ण कोरा करू, त्यांचा पूर्ण बोजा त्याच्याहून खाली करू, असं देखील त्यांनी तिथे म्हणलेलं आहे. आणि याचबरोबर शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा असा निर्णय म्हणजे की उद्धव बाळासाहेब ठाकरे जे की शिवसेना प्रमुख आहे, शरद पवार गटाच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे मेन नेते उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या संकल्पामध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हाच निर्णय घोषित केला आहे की आमचं महाविकास आघाडीचं सरकार स्थापित झाल्याच्या नंतर आम्ही जो पहिला निर्णय घेऊ तो शेतकऱ्यांचा सरसकट एकंदरीत सातबारा कोरा करू, असं उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक बऱ्याच काही सभेमध्ये सांगितलेलं आहे. तर आता तुम्ही कमेंट करून तुम्ही सांगा की तुमचा येणारा मुख्यमंत्री कोण असो किंवा कोणी तो कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या आघाडीला तुम्ही मतदान देणार, महाविकास आघाडीला का महायुतीला, कमेंट करून मात्र नक्कीच सांगा शेतकऱ्यांनो. तर हे तो कर्जमाफी संदर्भातले महत्त्वाचं असं एक अपडेट जे की तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं, म्हणजेच की एकंदरीत तुम्हाला समजून गेलं की आता मतदान हे कोणाला करायचं आणि कोणाला नाही करायचं. तर मित्रांनो हा पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा जो की पीक विमा, म्हणजेच की राज्यातील एकंदरीत विचार केला तर दोन हजार तेवीस पासून म्हणजेच की बहुतांश शेतकऱ्यांना जे की दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा अद्यापही भेटलाच नव्हता. आता जे की लेटेस्टमध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जे की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर करून त्याच्यातून जे की शेतकरी आठ ते बारा जिल्ह्यांसाठी, बारा ते सोळा जिल्ह्यांसाठी जे की पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. त्याच्यापैकी बहुतांश काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बहुतांश शेतकऱ्यांना काही पीक विम्याची रक्कम देखील भेटली, परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांना त्याची पीक विम्याची रक्कम भेटली नाही. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की ह्या पीक विम्याची रक्कम जे की कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकते, कारण की ह्या जी पीक विम्याची रक्कम असते ती सर्व काही पीक विमा कंपन्यांना जे की वितरित करण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी मेन महत्त्वाची पीक विमा कंपनी म्हणजे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी, तर हिच्या माध्यमातून सर्व काही राहिलेला आता पीक विमा वाटप होणार आहे. तर शेतकऱ्यांना तो नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये कधी पण वाटप होऊ शकतो किंवा पुढच्या दोन चार दिवसात पण तुमच्या अकाउंटला तो पीक विमा येऊन जमा होऊ शकतो. तर हे महत्त्वाचं असं अपडेट पीक विमा संदर्भातलं होतं. आणि हे तुम्हाला सांगू शकतो की ज्या ज्या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे, आता तुम्हाला यादी मी इथे सांगणार नाही, कारण की यादी मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहे. तर त्या सर्व काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा देखील देखील भेटणार आहे. आता शेतकऱ्यांना मेन महत्त्वाचा मेन पॉईंट म्हणजे ज्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ क्रिएट करू लागलो, जे तुम्ही थंबनेलवरती बघून येतात आले, तो म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा एकोणावीस हप्ता आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आहे. तर याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आता जे की केंद्राकडून जाहीर करण्यात आलेले शेतकरी, तर शेतकरी आता सध्या चालू आहे की नोव्हेंबरचा नोव्हेंबर महिना, आता जे की शेतकरी नोव्हेंबरच्या नंतर डिसेंबर आणि तुम्हाला सांगतो की डिसेंबर नंतर जे की दोन हजार पंचवीसचं वर्ष लागू होतं. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी आता जे की हालाकी आता जरी त्याचा कालावधी नसला पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या येणाऱ्या पुढच्या त्या दोन हप्त्यांचा, तरी देखील आता तुम्हाला हे हप्ते भेटणार आहे. आता किती तारखेपर्यंत भेटणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायच्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाचे कामे त्याच्यासाठी करावे लागणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की आता त्याच्यामध्ये बरेच काही निर्णय किंवा बरेच काही माहिती त्याच्यात अपडेट करण्यात आली. तुम्हाला तुम्हाला सर्वतः तुमची लँड सेटिंग एकदा चेकआउट करून घ्यायची, तुमची आधार सेटिंग चेकआउट करून घ्यायची आणि तुमची ई के वाय सी जे की ते पण तुम्हाला तिथे चेकआउट करून घ्यायची. नसता शेतकऱ्यांना तुम्हाला ते दोन्ही हप्ते भेटणार नाही, सहावा आणि एकोणवीस हप्ता. तर शेतकऱ्यांना आता जाणून घ्यायचं म्हटलं एकोणवीस हप्ता पी एम किसानचा, तर पी एम किसानच्या एकोणवीस हप्त्याची तारीख शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की नोव्हेंबरच्या जे की पंचवीस नोव्हेंबरपासून ते तर पाच डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला तो हप्ता कधी पण भेटू शकतो. म्हणजे की तुम्हाला सांगू शकतो की पंचवीस नोव्हेंबरपासून ते पाच डिसेंबरपर्यंत तुम्हाला जे की पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा एकोणवीस हप्ता आहे तो कधी पण भेटू शकतो. ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत असे केंद्र शासनाच्या माध्यमातून बरेच रिपोर्ट जे की न्यूज आणि सोशल मीडिया न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेले प्रस्तुत करण्यात आलेले. आणि त्याचबरोबर शेतकरी ते केंद्राच्या माध्यमातून हा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आहे तो देखील त्याची देखील तारीख जे की पंचवीस नोव्हेंबरपासून ते शेतकरी पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे की त्यांनी आखण्यात आलेली असं देखील आता समोर आले. आता मी माझ्या माध्यमातून की बऱ्याच काही न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर आली जे की तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. परंतु तुम्हाला काय वाटतं क-, कधी येईन, काय येईन सर्व काही कमेंट करून मात्र नक्की सांगा शेतकऱ्यांनो. आणि व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण आवडली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून टाका शेतकरी म्हणून. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.